लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. दुसऱ्या टप्प्यात विदर्भातील 5 आणि मराठवाड्यातील 3 मतदारसंघांमध्ये निवडणुका होणार आहेत. इंडिया आघाडीचे वरिष्ठ नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरे तसंच मुकुल वासनिक आज अमरावती इथं बळवंत वानखेडे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेमध्ये सहभागी झाले आहेत. गेल्या 10 वर्षात भाजपा सरकारच्या काळात विदर्भाचा विकास का झाला नाही, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी सभेला संबोधित करताना उपस्थित केला. विदर्भाच्या विकासासाठी इथं उद्योग तर सुरू झाले नाहीतच, मात्र राज्यातून उद्योग हद्दपार होत आहेत, अशी टीका त्यांनी केली. केंद्र सरकारनं शेतकरी, युवा, गरीब आणि महिला यांना केंद्रस्थानी ठेवून अर्थसंकल्प सादर केला, मात्र त्यांच्यापैकी कोणी समाधानी नसल्याचं ठाकरे यावेळी म्हणाले. 2019च्या निवडणुकीमध्ये अमरावतीमध्ये नवनीत राणा अपक्ष म्हणून निवडून आल्या होत्या. त्यावेळी भाजपा उमेदवार म्हणून त्या निवडणूक लढवत आहेत. दरम्यान तिसऱ्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार आज अर्ज भरणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे यांनी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरला, तर बीड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनावणेही आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत.